माढा तालुक्यातील बेंबळे येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. आमच्या पप्पांनी गणपती आणला या गणेश वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कोळीगीत, लावणी इत्यादी गीतावर चिमुकल्यांनी ठेका धरला. व्यसनमुक्तीवर नाटक सादर केले. शेवटी देशभक्तीपर गीताने उपस्थितांची वाहवा मिळवली. उपस्थित गावकऱ्यांनी प्रत्येक गाण्याला रोख पैसे देऊन विद्यार्थ्यांच्या कलेला दाद दिली व भरभरून कौतुक केले. उपस्थित मान्यवर सरपंच विजय पवार, उपसरपंच नमिता अनपट, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हनुमंत पाटील, केंद्रप्रमुख नागेश भोसले, ग्रामपंचायत सदस्य व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने सुरुवात झाली. यावेळी पालकांसोबतच परिसरातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. याप्रसंगी बालकलाकारांच्या कौतुकापोटी ग्रामस्थातून शेकडो रुपयांची बक्षिसे जमा झाली. सूत्रसंचालन वर्षा भांगे यांनी केले. कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक समाधान आवताडे, सहशिक्षक बाळू जाधव, हिरालाल जोडवे, सौदागर खटाळ, उमेश ओहोळ, शुभांगी देशमुख, अंजू नाईकनवरे, गुणशील राजोळे यांच्यासह शिक्षक शिक्षकांनी परिश्रम घेतले. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुकुंद रामदासी कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.